हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळेजण? सध्या आमच्याकडे थोडंसं तब्येतीचं नरम गरम असं वातावरण चाललेलं आहे, पण मी तुम्हाला सगळ्यांना सांगितल्याप्रमाणे आजचा व्हिडिओ मी करते आहे. आज नवरात्रीची पाचवी माळ, पंचमम स्कंदमातेती, म्हणजेच आजची देवी आहे स्कंदमाता. स्कंदमाता का? कारण स्कंदकुमार म्हणजे कार्तिकेय आणि कार्तिकेयची आई म्हणजेच पार्वती, म्हणून ही स्कंदमाता. स्कंदमाता ही भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते, म्हणजेच पार्वती ही भक्तांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करते, कारण ती आई आहे. तर अशा ह्या सगळ्या पॅन्डेमिकच्या सिच्युएशनमधनं आईने आपल्याला बाहेर काढावं अशी आईला मी मनोमन प्रार्थना करते. या देवीचं वाहन आहे सिंह, म्हणूनच ती शेरावाली मा. आजचा रंग आहे, तुम्ही बघताच आहात, निळा. इंग्लिशमध्ये ह्याला Blue म्हणतात आणि हिंदीमध्ये निळा, नील किंवा नीला. निळा रंग म्हटलं की तुम्हाला सर्वप्रथम काय आठवतं? तर ते अगदी बरोबर आकाश आणि सागर. आकाश आणि सागर ह्याचं अथांगपणाचं वरदान ह्या निळ्या रंगाला लाभलेलं आहे. निळ्या रंगाच्या सगळ्या छटा म्हणजे गडद निळा, रॉयल Blue, आकाशी निळा ह्या सगळ्याच खूप मोहक असतात. निळा रंग आकाशाचा आहे, पण समुद्राचा पण आहे. तर युरोपमध्ये निळ्या रंगाची वस्त्र वापरणं, सामान्य जनतेने वापरणं हे पूर्णपणे सामान्य जनतेसाठी बंदी होती. सामान्य जनतेला निळ्या रंगाचे वस्त्र वापरणं, आणि ते फक्त राजे महाराजेच वापरू शकायचे, म्हणूनच त्याला रॉयल Blue असं म्हणतात. कारण आकाश आणि समुद्रासारखं राजाचं महत्त्व अबाधित आहे असं ह्या रंगाचं म्हणणं होतं किंवा ह्या रंगाबद्दलचं मत होतं. जेव्हा एखादा कोणीतरी मुलगा हा खूप लाडका असतो तर त्याला Blue eyed boy असंही म्हणतात. नीलमणी किंवा नीलम हे प्रसिद्ध रत्न आहे. इंडिगो मुवमेंट, स्वातंत्र्यातली इंडिगो मुवमेंट म्हणजे ही तुम्हाला माहितीच असेल. तर भारतामध्ये बंगालमध्ये निळेचं उत्पादन हे खूप जास्त होतं. माझ्या लहानपणी माझी आई वडिलांच्या म्हणजे दादांच्या पांढऱ्या कपड्यांना निळ लावायची, तर तो पांढरा शुभ्र आणि त्याच्यातला असणारी ती मंद निळी झाक हा रंग मला खूप आवडायचा. खूपशा अधिकाऱ्यांचे गणवेश हे निळ्या रंगाचे असतात. उदाहरणार्थ आर्मी किंवा नेव्ही, आपली जी नेव्ही आहे त्याचा रंग नेव्ही Blue म्हणजे थोडक्यात निळा आहे. तर निळा रंग हे विश्वासाचं प्रतीक आहे. निळा रंग मेंदू विकार आणि ताप यावरती गुणकारी आहे. हा मूळ पृथक रंग आहे, म्हणजे मूळ जे महत्त्वाचे रंग आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं लाल, निळा हा महत्त्वाचा रंग आहे.
निळा रंग हा शांतीचा निदर्शक आहे. निळा रंगाचे कपडे वापरले की तुम्हाला शांत वाटतं आणि हा रंग जो आहे हा न्यायाचं प्रतीक आहे. निळा रंग हा न्यायाचं प्रतीक आहे. रात्री हा रंग शांत दिसतो, दिवसा मात्र काहीसा उग्र असतो. हा तमोगुणी असा रंग मानला जातो. निळा रंग आवडणारी माणसं ही उदार, विश्वासू, श्रद्धाळू, सौंदर्यप्रेमी, सुखी जीवन व्यतीत करणारी असतात. संपूर्ण ब्रह्मांडामध्ये निळ्या रंगाचं अस्तित्व हे सगळ्यात जास्त आहे. ज्ञानी लोक मानतात की आत्म्याचा रंग, सोलचा रंग जो असतो ना, तो निळा असतो असं मानलं जातं. हा रंग म्हटला की आपल्या सगळ्यांच्या पुढे, हिंदू धर्मातल्या सगळ्या लोकांच्या पुढे काय येतं, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कृष्ण येतो आणि निळकंठ म्हणजे ज्याचा कंठ निळा आहे असा शंकर येतो. तर घन निळा म्हटलं की कृष्ण आपल्या समोर येतो. नील गगन की छाव में हे गाणं तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, किंवा नीलकमल हा चित्रपट खूप प्रसिद्ध आहे. काळे गुलाम जे असायचे ना, त्यांच्या गुलामांचे जे लोकगीतं असायचे, ज्यातनं ते आपलं दुःख, आपल्या भावना व्यक्त करायचे, त्या गाण्यांना ब्लूज असं म्हणतात, ब्लूज. तर निळा रंग हा खूप सुंदर रंग असतो, मनाला एकदम शांती मिळते त्याच्याने. निळं गोकर्ण ह्याचं फूल जर तुम्ही कधी बघितलं असेल तर ते तुम्हाला आठवत असेल की तो रंग अतिशय फ्रेश असतो. हे खूप सुंदर दिसतं आणि त्या गोकर्णापासून सरबत तयार करतात, ते सरबतही निळं जांभळं अशा रंगाचं असतं. जीन्सचा रंग, मूळ जी जीन्स आहे त्याचा रंग हा निळा आहे आणि त्याच्यासाठी भारतातनं इंडिगो म्हणजे निळ पाठवली जायची. निळा मोरपंखी रंग मला खूप आवडतो. मोराचा रंग हा निळा, हिरवा, सोनेरी असा असतो. अजूनही निळा रंग म्हटला की बाकीबाब म्हणजेच बाबू बोरकर यांची एक कविता आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. गडद निळे गडद निळे जलद भरून आले, गडद निळे गडद निळे जलद भरून आले. अजून एक महत्त्वाची त्यांची कविता आहे, कवितेचं नाव निळा अशीच आहे. तर ती कविता मी तुम्हाला म्हणून दाखवते, कारण ती मला पूर्ण पाठ नाहीये. एक हिवटीचा निळा, एक धुवटीचा निळा, एक हिवटीचा निळा, एक धुवटीचा निळा, दूर डोंगराचा जरा त्याच्याहून निळा, दूर डोंगराचा जरा त्याच्याहून निळा, मोरपिसाच्या डोळ्याचा एक मखमाली निळा, मोरपिसाच्या डोळ्याचा एक मखमाली निळा, इंद्रनिळातला एक गोड राजबिंड निळा, इंद्रनिळातला एक गोड राजबिंड निळा, विसावल्या सागराचा ओलसर निळा, विसावल्या सागराचा ओलसर निळा, आकाशाच्या घुमटाचा गोलसर निळा, आकाशाच्या घुमटाचा गोलसर निळा, असे नाना गुणी निळे त्याचे किती सांगू लळे, असे नाना गुणी निळे त्याचे किती सांगू लळे, असा कालिंदीच्या काठी एक इंदिवर निळा, असा कालिंदीच्या काठी एक इंदिवर निळा, म्हणजेच थोडक्यात श्रीकृष्ण. असा लडीवाळ श्रीरंग आपण त्याच्या संगे निळे होऊ, असं बाकीबाब म्हणतात. ही माझी एक निळा या रंगाविषयीची आवडती कल्पना आणि कविता आहे. निळा रंग हा जो रंग आहे हा तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, समाधान, ऐश्वर, शांती घेऊन येवो ही शुभेच्छा देते. आज जरा मला सुद्धा तब्येत माझी जरा नरम गरम आहे, त्यामुळे जर काही चुकलं असेल तर प्लीज माझे सगळे मित्रमैत्रिणी तुम्हाला सांगणं आहे, सांभाळून घ्या. आजची देवता आहे ही स्कंदमाता, ही जगतजननी आहे आणि आजची माळ आहे मायेच्या बहिणीची. सुखदुःखामध्ये सुखदुःख वाटून घेणारी एक तरी बहीण असावी असं वाटणारी अशी प्रेमळ बहिणीची आजची माळ आहे. तर याबद्दल सांगणं आहे, या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थितः नमस्तस्यै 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 नमो नमः. हा निळा रंग तुमच्या आयुष्यामध्ये ऐश्वर, शांती, सुख, समाधान घेऊन येवो, आरोग्य घेऊन येवो ही कामना करते आणि इथेच थांबते. माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा विसरायच्या आत. minal adwait, धन्यवाद मनापासून.